नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे श्री क्षेत्र महाबळेश्वरला, कारण आज आहे राजमाता जिजाऊ यांचा तीनशे एकसष्टावा सुवर्ण तुला दिवस. आम्हाला जायचं होतं सहा वाजता. सहा वाजता आम्हाला लोकेशनला पोचायचं होतं, पण ह्या माणसामुळे आम्हाला उशीर झाला आहे. आता वाजलेत सहा तेवीस आणि अजून पण आम्ही इथेच आहोत. आता आमची तयारी झालेली आहे पूर्णपणे. आता आम्ही इथून निघतोय. आता किती वाजता पोचू, तरी किती वेळ लागेल?
अर्धा तास.
अर्धा तास लागेल. आता रात्रीचा तर व्हिडिओ काढायला जमणार नाही जातानाचा आम्हाला, तर आम्ही डायरेक्ट तिथे पोचल्यावरचा व्हिडिओ दाखवतो.
आता आम्ही इथे फायनली पोचलो आहे श्री क्षेत्र महाबळेश्वरमध्ये. तर तुम्ही बघू शकता पाठीमागे मंदिर आहे. आता मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो काय कसं काय सजवलं आहे, काय देखावा केला आहे. आता फायनली आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे. तर सुंदर असे मस्त सजावट केलेली आहे, मस्त देखावा दाखवला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ साहेब यांचा सुवर्ण तुला महोत्सव कसा साजरा केला हे आपल्याला इथे दाखवण्यात आले आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. राजमाता जिजाऊ साहेब यांचा तीनशे एकसष्टावा सुवर्णतुला दिन महोत्सव असल्याकारणाने श्री क्षेत्र महाबळेश्वरमध्ये प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला बरेच माणसांनी प्रतिसाद दिला होता, कारण खूप अशी ऐ ऐतिहासिक गाणी, ऐतिहासिक ज्या गोष्टी होत होत्या त्यावेळेस ते सगळं इथे दाखवण्यात आलं होतं त्यांच्या कलांमधून, त्यांच्या नृत्यांमधून. तर त्या गोष्टींचा सगळेजण आनंद घेत होते.
आम्ही या गोष्टी खूप एन्जॉय केल्या. तुम्ही पण पुढे बघा, तुम्ही पण एन्जॉय करा.
आला वासुदेव तुमच्या दारी, हो आला वासुदेव तुमच्या दारी, आला वासुदेव तुमच्या दारी, हो आला वासुदेव तुमच्या दारी, आला वासुदेव तुमच्या दारी, हो आला वासुदेव तुमच्या दारी. गावगावी येतो फिरून, पल्ला लांब का येतो दुरून, पल्ला लांब का येतो दुरून, पल्ला लांब का येतो दुरून. देव कृष्णाला कर धरून, दान द्यावा झोळी भरून, दान द्यावा झोळी भरून, दान द्यावा झोळी. जरीच्या चोळीला सोन्याच लावते बटन, आणलंय बाई भारी यलूच माझ्या नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, लई बाई भारी यलूच माझ्या नटन, लई बाई भारी यलूच माझ्या नटन. नाकात नथ आणि कानात झुमर, भारी शोभे मळवट, भारी शोभे मळवट, भारी शोभे मळवट. नाकात नथ आणि कानात झुमर, भारी शोभे मळवट, भारी शोभे मळवट, भारी शोभे मळवट. देवीला माझ्या, देवीला माझ्या चंदनाचं उटण, आणलंय बाई भारी.
तर मंडळी, कार्यक्रम अजून बराच वेळ चालणार आहे, पण आम्हाला घरी जायला उशीर होत आहे, कारण आम्ही क्षेत्रात आलो आहे, क्षेत्र महाबळेश्वरमध्ये. ते आमच्या इथून अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे आणि रात्रीची वेळ आहे, त्याच्यामुळे म्हटलं आपलं लवकर निघावं. थंडी पण खूप वाढत चाललेली, पण कार्यक्रम पण खूप छान झाला आणि महाप्रसाद पण होता, पण आम्ही नाही थांबलो कारण उशीर होत होता घरी जायला त्याच्यामुळे. आणि मंडळी, प्लीज जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल, आवडत असेल तर please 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 like, share and comment करायला विसरू नका. Bye bye.